नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. बांगलादेशातील हिंदूंच्या होत असलेल्या कत्तली, अत्याचार, हिंदू साधूची दुरावस्था, मंदिराची तोडफोड हे प्रकार थांबविण्यासाठी शासनाने योग्य ती कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन डॉक्टर नीलकंठ पाटील यांनी आज दिनांक 4 डिसेंबर बुधवार रोजी पाचोरा तहसीलदार विजय बनसोडे यांना देत शासनाला मागणी केली. सदर निवेदन देतेवेळी डॉक्टर नीलकंठ पाटील यांच्यासोबत डॉक्टर योगेश पाटील, रोहिदास मांडोळे, तुळशीराम माळी, विशाल मोरे, नथ्थू पुजारी यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार. आज रोजी आम्ही पाचोरा तहसीलमध्ये बांगलादेशमध्ये जे हिंदूंवर अत्याचार होतो आहे, ज्या हिंदूंच्या कत्तली होत आहे, त्याचप्रमाणे हिंदू मंदिरांची तोडफोड आणि जे इस्कॉनचे जे हिंदू धर्मगुरू होते त्यांची जी अटक झाली, या अटकेचा एक निषेध आणि ही जी हिंदूंची अत्याचार आणि जी हत्या होते ते थांबवण्यासाठी आम्ही तहसीलदार पाचोरा यांना आज निवेदन दिलं आहे की शासनाने डायरेक्ट हस्तक्षेप करून बांगलादेशची जी परिस्थिती आहे, बांगलादेशचा जो अल्पसंख्याक हिंदू आहे त्याची जी आज अत्याचार आणि जे हिंदुत्व आणि हिंदू धोक्यात आला आहे तो वाचवा, त्याचं संरक्षण व्हावं यासाठी आम्ही शासनाला निवेदन दिलं आहे. आणि शासनामार्फत आम्ही अपेक्षा करतो की भारत सरकारने याच्यावर कडक कारवाई करून डायरेक्ट हस्तक्षेप करून हिंदूंना संरक्षित करावं. भलेही बांगलादेशचे दोन तुकडे करून एक भाग हा हिंदूंसाठी स्वतंत्र राज्य किंवा राष्ट्र म्हणून जरी केलं तरी काही वावं ठरणार नाही, अशी आम्ही शासनामार्फत विनंती केली आणि माझे सहकारी आणि मी आज तहसीलदारांना निवेदन दिलं. धन्यवाद.